ऐन उन्हाळ्याच्या सुट्टीत गावाकडे जाण्यासाठी चाकरमान्यांची गर्दी होत असतानाच दुसरीकडे एसटी महामंडळानं एसटीच्या तिकीट दरात 10% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील प्रस्ताव हा राज्य परिवहन प्राधिकरणाकडे पाठवण्यात आला असून त्यास मंजुरी मिळाली तर चाकरमान्यांच्या खिशाला भुर्दंड बसणार आहे. मुंबईसह राज्यभरातून राज्यात आणि राज्याबाहेर प्रवासी हे उन्हाळी सुट्ट्यांसाठी देवदर्शनासाठी एसटी बसनं प्रवास करत असतात. तर एसटी महामंडळाकडून महसूल वाढीसाठी हंगामी भाडेवाढ केली जाते. याच भाडेवाढीनुसार उन्हाळी हंगामातील भाडेवाढीसाठीचा प्रस्ताव हा मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. 15 एप्रिल ते 15 जून दरम्यान ही भाडेवाढ असणार असली तरी सध्याच्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता पाहता परिवहन प्राधिकरणानं निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन पुन्हा प्रस्ताव पाठवल्यास सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.